Hello yes, this is Doctor Santosh from Manas Urja Ayurveda. Assistant professor, associate professor आणि प्रोफेसर ह्या पदासाठी MPSCने एक एक्झाम घेतली होती, बरोबर? सो त्या रिगार्डिंग आता इंटरव्ह्यूज वगैरे काही लोकांचे झालेले आहेत, काहींचे होणार आहेत. सो त्यासंबंधी जी आपण MPSCच्या प्रोफाईलमध्ये डॉक्युमेंट्स अपलोड केली होती, ती डॉक्युमेंट्स स्क्रुटिनीच्या लेवलवरती चेक करताना MPSCने एक यादी प्रसिद्ध केलेली आहे, ज्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की स्क्रुटिनी करत असताना अपात्र असलेले उमेदवार अशा अशा पद्धतीचे आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही रिमार्क्स पण दिलेले आहेत. मग आता हे रिमार्क्स नक्की काय आहेत आणि त्याच्यावरती आता काय करता येईल वगैरे या गोष्टीवरती आपण बोलूया. मुळातच हे अपात्र उमेदवार म्हणजे काय, की रिझल्टच्या पूर्वी त्यांनी यादी डिक्लेअर केलेली आहे. याचा अर्थ आहे की त्यांना तुमचं पण म्हणणं ऐकून घ्यायचं आहे. त्यामुळे अपात्र झाले याचा अर्थ आपण अपात्र झालो असं नाहीये. तर 3 दिवसामध्ये ते अभिवेदन आपल्याला उपसचिव जे आहेत छाननी विभागाचे MPSCचे, त्यांना मेल करायचा आहे. ओके, जो मेल त्यांनी दिलेला आहे हा त्याच्यावरती करायचा. आता याच्या पूर्वी आधी आपण जाणून घेऊया की असं का झालं. कारण ज्यावेळेस MPSC मध्ये आपण प्रोफाईल अपलोड करत असतो किंवा प्रोफाईल अपडेट करत असतो, त्याच्यावरती डॉक्युमेंट्स अपलोड करतो आणि हे डॉक्युमेंट्स अपलोड करत असताना आपल्याकडून कदाचित एखादी कास्ट चेंज वेगळ्या पद्धतीनं फिल झालेली असते किंवा NCL certificates आपण वेगळं अपलोड केलेलं असतं वगैरे. तर त्याच्यामध्ये त्यांनी रिमार्क्स व्यवस्थित दिलेले आहेत, परंतु आपल्याचकडून चुकी झालेली आहे असं पण नाही, त्यांच्याकडून पण काही वेळा चुका झालेल्या असू शकतात. तर काय गोष्टी असू शकतात बघा, त्यांनी बऱ्यापैकी कारणं काय सांगितली आहेत की NCL सर्टिफिकेटचा एक इश्यू आहे. NCL म्हणजे काय, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. त्याचा अर्थ काय की दोन प्रकारे NCL certificate दिले जातं वित्तीय वर्षामध्ये, म्हणजे जे आपलं आर्थिक वर्ष आहे 1 एप्रिल ते 31 मार्च, बरोबर? ज्या आर्थिक वर्षामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट येते त्यावेळी ती सर्टिफिकेट त्यावेळेसचं गरजेचं असतं. आता सर्टिफिकेट इश्यू करताना काही तालुक्यामध्ये एकाच आर्थिक वर्षाचं दिलं जातं आणि काही काहीमध्ये 3 वर्ष व्हॅलिड असणारं पण डॉक्युमेंट दिलं जातं. आता याच्यामध्ये काय इश्यू झालेला आहे की ज्यांनी 3 वर्षाचं व्हॅलिड असलेलं NCL upload केलेलं आहे त्यांना असं सांगण्यात आलेलं आहे की बाबा हे 22-23, 23-24 जे इयर असतील तर ते अपलोड केलेले नाहीये, परंतु 3 वर्षाचं जे व्हॅलिड सर्टिफिकेट असतं ते सुद्धा चालत असतं. फक्त तुम्हाला ते अभिवेदनामध्ये व्यवस्थित पद्धतीने मांडणं अपेक्षित आहे. कारण तुम्ही जर व्हॅलिड 3 वर्षापर्यंत म्हणताय याचा अर्थ तोपर्यंत दुसरं सर्टिफिकेट त्याच पिरियडमध्ये काढण्याची काहीच आवश्यकता नाहीये. त्यामुळे ते व्यवस्थित तिथं उत्तर तुम्ही देऊ शकता त्यांना. काहींचा कास्ट सर्टिफिकेटचा इश्यू आहे. कास्ट सर्टिफिकेट म्हणजे काय की at the time of application ज्यावेळेस फिलिंग होतं त्यावेळेस SEBC म्हणजे मराठा कास्टसाठी EWS आणि SEBCची गोष्ट सुरू होती, पण त्यावेळेस SEBCचं असं काही नव्हतं, म्हणून काही कॅन्डिडेट्सना EWS certificate म्हणजे कास्ट सिलेक्ट केली होती. परंतु त्यांना असं आलेलं आहे की बाबा तुम्ही मराठा कॅटेगरीमध्ये असून देखील EWS कसं भरलं वगैरे. तर तुम्हाला ते पण सांगणं अपेक्षित आहे की बाबा जी SEBC आहे त्यावेळेसची गोष्ट नव्हती, त्यावेळेस आम्हाला असा ऑप्शन नव्हता, त्यावेळेस ते सर्टिफिकेट मिळत नव्हतं, जे काय असेल ते ते तुमचं कारण ग्राह्य धरणार आहेत. असं काही नाही की त्यांनी तडकाफडकी डिसिजन घेतलेले आहेत. ओके, हे सिस्टीम जनरेटेड असतं म्हणून त्यांनी त्या पद्धतीने ही यादी प्रसिद्ध केलेली आहे. VJNT, आता काही ठिकाणी काय पोस्ट आहेत बघा की संस्कृतच्या ठिकाणी VJNT ही एक पोस्ट त्या कॅटेगरीसाठी पोस्ट होती, परंतु फॉर्म फिल करताना ती कॅटेगरी येत नव्हती. सो त्या कॅन्डिडेटने त्यांना मेल पण केलेले आहेत की बाबा आम्ही कोणती कॅटेगरी सिलेक्ट करू जे नाहीये, तर त्यांनी जे काही उत्तर दिले त्या मेलला ते पण रिप्लाय आहेत. सो त्या कॅन्डिडेट्स म्हणजे जे आपले डॉक्टर्स आहेत त्यांना मी नक्की सांगेल की त्यांचे मेल, तुम्ही केलेले मेल आणि त्यांचे त्याला आलेले रिप्लाय त्याचे सुद्धा झेरॉक्स किंवा प्रिंटआउट करून ती पण तुमच्या अभिवेदनामध्ये सादर करा की आम्ही त्यावेळेस तुम्हाला हे विचारलं होतं, त्यावेळेस तुम्ही असं सांगण्यात आलं होतं वगैरे वगैरे. ओके, अजून काही वेगळे पण इश्यूज आहेत त्याच्यामध्ये त्यांनी इश्यूमध्ये सांगायचं झालं तर 2-3 विषय कॅटेगरीचे तर आहेतच. अजून एक म्हटलेलं आहे की किती लोक आहेत बघा, NCL वालेच बऱ्यापैकी जास्त आहेत, काही ठिकाणी EWSचा आहे परंतु त्या प्रमाणपत्रावर मराठा नमूद आहे, त्यामुळे हे प्रमाणपत्र ग्राह्य नाही वगैरे अशा पद्धतीचे गोष्टी सांगून त्यांनी अपात्र केलेले आहे. आता काय करणं अपेक्षित आहे, what next? तर या संबंधी त्यांनी असं सांगितलेलं आहे की 3 दिवसापर्यंत म्हणजे यादी प्रसिद्ध झाल्यापासून, आता याच्यामध्ये पण काही विद्यार्थ्यांना डाऊट आहे की यादी म्हणजे नक्की काय, ओके, की पूर्ण रिझल्टची यादी काही प्रसिद्ध केलेली यादी. तर मला वाटतं ही जी प्रसिद्ध केलेली यादी आहे तीच आपण यादी गृहीत धरा आणि 3 दिवसामध्ये हे अभिवेदन उपसचिव छाननी विभाग MPSC यांना मेल करा. हे मेल हा आहे बघा, SO म्हणजे section officer scrutiny 1@mpsc.gov.in यावरती ते अपलोड केलं तरी चालेल. ओके, आता याच्या रिलेटेड बाकीचे पण काही डॉक्टर्स असतील म्हणजे जे आता ह्या एक्झामसाठी ज्यांनी एक्झाम दिले त्यांचा वाटलं छोटासा एक ग्रुप तयार करा आणि त्याच्यावर पण ह्या गोष्टी डिस्कस करा, जेणेकरून त्यांना अभिवेदन करताना आता एक दोनच दिवस राहिलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला ते द्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगेल की अपात्र उमेदवारांची यादी याचा अर्थ तुम्हाला त्यांनी अपात्र केलेलं नाहीये, कारण नॅचरल जस्टिसचं तत्व हे सांगतं की तुमची पण बाजू ऐकून घ्यावी लागते. सो अभिवेदनामध्ये तुमची बाजू सक्षम पुराव्यासह तुम्ही अपलोड करणं अपेक्षित आहे. ठीक आहे, ओके. अजून काही अडचण असेल तर तुम्ही या नंबरवरती मेसेज किंवा कॉल करू शकता, परंतु घाबरून जायची आवश्यकता नाहीये. काही टेक्निकल इश्यूज किंवा ग्लिचेस असल्यानंतर त्यावर पण आपण डिस्कशनने काही मार्ग काढता येईल आणि मग त्यांना तसा मेल करता येईल. ठीक, चलो, okay, thank you for watching, have a nice time.